नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आज मी सोनेरी पहाट बघितलंय, म्हणजे 6 वाजता उठलंय आणि मस्त अशी पक्ष्यांचो आवाज, कोंबड्यांचो आवाज. बघ ऐका, तुमका आता व्हिडिओ चालू हा आणि व्हिडिओत सुद्धा तुमका पक्ष्यांचो आवाज येत असतो. आणि पावसाची लगबग येऊसाठी, कारण गरमी भरपूर होता, म्हणजे पाऊस येऊचो प्रयत्न करतलो हा. आणि आज ना आमका मुंबईक जाऊचा, कारण माझ्या मामाच्या झिलाचं लग्न. तर आधी पहिली कसालात माका ना ऑर्डर आहे लग्नाची, मी आता तिकडे जातले. काल रात्री 1 वाजता, 1-1:30 वाजता झोपलंय, पण ती काय रात्र काय झोप लागली नाही गरमीमुळे. गरमी वाढलेली आहे. तुमच्याकडे पण गरमी वाढली असत ना तर तुम्ही पंखे लावा, पण गरमी सहन करू नको. हा, आणि खरा ना आज मयुरीचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा मयुरी कमेंटमध्ये. थांबा. मयुरी, ए मयुरी, इकडे ये. हे बघ बोलवतायत. काय ग, हे बोलवतायत.
कोण?
हे बघ.
काय?
वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणतात.
Thank you.
कुठं कोण <laughs> कमेंट मध्ये बोलले आहेत, बघ जाऊन कमेंट मध्ये जाऊन बघ.
बोलले?
हा, आणि सगळ्यांना रिप्लाय तुला द्यायचा आहे. ज्यांनी ज्यांनी हॅपी बर्थडे बोलले आहेत ना तुझ्या.
देणार.
हा, दे ना.
दिले.
दिले नाही, मेसेज एवढे आले. टायसू, मी सकाळी सकाळी सोनेरी पहाट सांगितलं, पक्ष्यांचा आवाज सांगितलं.
आणि
मनापासून धन्यवाद असं म्हण, मनापासून.
मनापासून धन्यवाद.
थांब रे टायसू, क्या रे ऐसा करताय?
पांडे.
पांडे.
चप्पलच घालते घालत.
डेंजर डेंजर. तो वरना सगळा वरती कॅमेरा लावून बसता, नकाशे आलं इलो असतो तो.
तर त्याला तर ओळखतो.
वरती बसता, वरनं कॅमेरा लावून असता सगळीकडे. इकडनं नदीपर्यंत तर काय दिसता आणि इकडनं रोड पर्यंत काय दिसता हे बघतच असता. हा, तो आता काय सांगत होता?
मनापासना धन्यवाद.
आणि
आणि काय?
आज आपण खंय जातलो?
मुंबई.
मुंबई.
रात्री मुंबईत जातलो.
<laughs> जा, आंघोळ करतो जा, बड्डे आहे ना, ना जा.
तर काय आलो?
ला.
नाही.
तर आता नकासो माका वाटतं इलो, नकाशा आहे माझ्यासोबत. आम्ही चाललो ऑर्डर एक कसा लाग. चला तर बघू कसं काय आजचा दिवस जाता तो. झोप तर येता काय मुंगळ्या काय चावतात काय ग, पाळलेले मुंगळे. तर मंडळींनो, आता 5 वाजलेत आणि आम्ही हे चाललो घराक. ए वाजवा वाजवा, हे बँजो पार्टी आहे, जय हनुमान बँजो पार्टी आमरड. सकाळपासून आता फ्री झालो. ह्यो बघा, ह्यो नकाशे आणि ह्यो संघ सहकारी अपोजिट पार्टी फोटोग्राफर <laughs> आणि हे आमचे मित्र. चललो, चला टाटा. परत काहीतरी लग्ना बिग्नाची ह्या करा, ऑर्डर द्यावा. काय दाखवलंय तर. ए जय हनुमान मित्रमंडळ, जय जय हनुमान बँजो पार्टी. ए नंबर सांगे कोणाक जर हवा. काय?
7038065783.
हां, जर बँजो पार्टी कोणाक हवी असली तर या नंबरवरती कॉल करा. एनी टाईम 24 तास फोन उचललो जायत आणि एका तासाच्या आत गाडी घेऊन पोचतात घराकडे. हो बघा, ह्यो आज नवरो होतो आणि ही नवरी. सकाळपासून म्हणजे व्हिडिओ चालू होतो पण तो माका करूक भेटलो नाही हा काय. तर आता संपल्यावरती म्हटला येतो. ओके चला वहिनी. आमची ना माझी ऑर्डर वगैरे झाली आणि आम्ही आता ना <clears throat> मुंबईक जाऊ निघालो.
हे बघ, ह्यांना वास आला. आता मी एक देणार.
दे.
बाबूला.
मुंबईक जाऊन निघालो.
खातोय.
स्टेशनच्या बाहेर गाडीवरती ठेवून हे बघा राईस खाते. सीन काय झालो, <clears throat> आमका जेवक जाऊचा होता बाहेर.
ये ये.
कारण बायकोचा बड्डे होतो, पण रोज मंगलोर लेट होता, ते आज 10:30 वाजता दाखवता. मग घाई घाईत आम्ही ह्या ऑर्डर केला सगळा काय गाडीवरच खाऊक घेतलो. माती जाते तोंडात.
आता ते लोक जवळ येतच नाही छोटे बच्चे.
चला जेवतोय. हे बघा कोण ते मरू दे. ही ट्रेन कधीच या टायमाक येत नाही हा.
1 वाजता येते आणि बघा 11 वाजता आली. मी आली म्हणून.
10:52ची ट्रेन होती, 10:52च्या आधी जिली आहे बघा.
मी आली म्हणून.
10:50 का जिली आहे. तुझं नशीब खराब आहे, नाहीतर आपण बाहेर जेवलो असतो.
हा, उलट नशीब चांगला, जल्दी का आपण जल्दी पोहोचेल.
तर मग आज मँगलोरचा प्रवास बघू बायको सोबत. <laughs>
पहिल्यांदाच जातोय ना मुंबईला.
मंडळी आम्ही पोचलो आणि भावाशीच्या लग्नाचा गेट इकडे घातलेलो हा.
हे मी आता गणपती बघितला.
इकडनं आतमध्ये आमचं घर हा आणि इकडे ऑफिस होतं. ऑफिसमध्ये आम्ही काय रे
जड झालाय खाऊन खाऊन.
जा ना आता, झोप जा ना, झोपायचा नाही तुला.
थोडी वेळ झोपते ना.
सिद्धू आमचं नेऊ गेलेलो आमका स्टेशनवर, बरं वाटला. <laughs>
हम्म.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है. चला आता जरा झोपतो मस्त. काय ग? म्हणजे हे बघा आमच्या भावाचे लगीन हा आणि त्याच्यात आम्ही घाईत असो आणि आम्हीच फोटोग्राफर. आमचा स्टेडियम, आमचीच बॅटिंग, आमचीच बॉलिंग.
ईशा, तुला लावायचंय हळू.
भाजलो भाजलो. अरे काय आहे आज? कुठे आहे?
कुठे आहे?
हा? तुझं ते हे कुठे, फुल कुठे आहे तुझं? हा?
पण ती समोर हवाय.
आपण साईडने काढणार कसे पण?
उलटी पाना कोणी घेतला?
चला मॅटर मॅटर.
दुसरी पानं दे.
ही ही
चला चला, खरेदी वारो चला. मारापाची वारो चला.
शी, हे.
चल वहिनी, बदलून ये.
इकडे बघा. थांब, हाताक लाव. का आला का आला?
काकी, काकी आता.
काय तोंडातल्या तोंडात बडबडता, जरा जोरात बोला, आवाज येऊन दे.
काकी, बोला ना तुम्ही.
लावता लावता बोला. हा, लावता लावता.
कोणची तरी रिंगटोन वाजल्यासारखी वाटता. <laughs>
काकी.
ए ए हेमानी, ए हेमानी, तू बोल ना, तू तरी बोल. तर मंडळींनू वाजलेत बघा किती, 12 वाजलेत आणि आम्ही आता अंकिताच्या घराकडे येलो, कारण अंकिताने एक व्हिडिओ टाकलेला आणि आता आमची हळद झाली आणि आम्ही
ते मला नाही माहिती का? हे का कशी
तिने ब्लॉग शूट केलेलं यार, स्टार्ट केलेलं. मी दार उघडून सरप्राईज असं बोलले, फक्त तू नाही दिसला. तिने प्रत्येक कोणा चेक केला की तू कुठे आहेस, तू कुठे आहेस, तुला कुठे दिसला नाहीस.
आता ती आमच्या आता आमच्या पण आता ती लपली नसणार ना, आता ती लपली नसणार ना, लपली लपली.
तू आता आईस्क्रीम, तू आता आईस्क्रीम आणला, आईस्क्रीम आणजा. लपली आहे का ती आता?
नाही नाही, तिथे आरसा पण आहे.
तर आम्ही इकडे येलो, आम्ही आमची हळद संपली आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे येलो. ही चावी घे, हे बघा हळद पण लागलेली आहे आणि यांका आमची काळजी नाही. तर आम्ही बिर्याणी घेऊन येलो.
ते कोण वाजवत आहे?
किती माळे आहे ते?
रिवर्स घेते गाडी, रिवर्स घे.
ए विंगला 23, बी विंगला 21.
180,
हे मला माहित होतं. नाही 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 नाही. हे मला माहित होतं.
24, 24.
मेरे को मालूम ही था की सरप्राईज म्हटल्यानंतर मला माहीतच होतं.
तू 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 व्हिडिओ टाकल्याच्या नंतर 24 तासाच्या आत आम्ही तुका भेटा गेलो.
हा,
बंद कर दरवाजा, बंद कर दरवाजा.
बघ
मला माहित होत. आणि तुला माहितीये का, याच्यासाठी मी आधीपासूनच व्हिडिओ केलं.
आमका समजलं, आमका समज
डाऊटच आला रे.
दाताडे
असं आम्ही फिसकटवत नाही आमचे ह्या प्लॅन.
प्लॅन बघ.
शी यार, गरम होत आहे.
आले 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 मंदार भाऊ आले.
24 तासाच्या आत.
हो, हळदी वेळच चालू आहे तुमची.
हो अगं, ते
हो,
आईस्क्रीम
भावाचं लग्न. भावाचं लग्न
आज हळद आहे.
उद्या, उद्या नाही, परवा लग्न.
पण मला वाटलं सरप्राईज म्हटलं तुम्हाला
पत्रिका बघितली नाही.
कोणी सांगितलं, कोणी सांगितलं नाही आमचा सगळं प्लॅन?
100%
नाही नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही.
किती पत्रिका आहे?
मग
माझा सिक्स सेन्स एवढा स्मार्ट चांगला आहे ना.
नाही नाही, तुझी स्मार्टगिरी मला सांगू नको,
नाही नाही, त्या
अरे चायला
तुझी
पत्रिके बित्रिकेमुळे
तुझा
स्मार्टगिरी मला सांगू नको, इकडे दाखव.
समजला.
तुझी स्मार्टगिरी मला सांगू नको. त्या प्राजक्ताने तुला सांगितलं तुझ्यासाठी धक्का
मग नाही, कोणी
नाही नाही,
आहे, हे आहे, ते आहे.
सांगितलं नाही. हे बघ,
प्राजक्ताकडे कर.
त्या तर त्याच्या तोंडातच काय राहणार नाही.
प्राजक्ता, प्राजक्ता,
नाही तिने सांगितलं मला.
मी सांगितलं, मी सुखद धक्का बोलले फक्त.
हा बस तेवढ्यातच बोलत बस.
मग विषयच संपलो.
हो पण
तुला सुख देणार बाकी कोण राहिलंच नाही.
<laughs>
आमच्याशिवाय सुख देणार कोणच नाही राहिलंय.
Point to be noted.
भाई विषयच नाही. तुला सुखी बघणार आम्हीच आहे.
ना ना, हे एवढ्या उंचावर ना
म्हणजे ते सांगतोय का, तुम्ही तर घरातलेच आहेत ना, बाकी राहिलो कोण आम्ही.
फटाके दिसतच नाही वर.
अरे नाही, काय झालं?
हस हा, येस
दिसले दिसले, ते तुमचेवाले होते. हे फटाके मगाशी वाजवत होते यांचेवाले होते.
आणि तुमच्यावाले फटाके मंदार इथे आलाय, देवश्री आलाय, सिद्धू पण आलाय, सगळे आले.
येस.
बरोबर.
24 तासाच्या आत सांग, 24 तासाच्या आत, 24 तासाच्या हा खासियत आमची.
ब्लॉग टाकल्यानंतर लगेच इले बाबा बेटा.
काय काय काय?
मला काय बोलली माहितीये की हा लग्न,
तू मला बोलले ना 20 तारखेक येतलं म्हणा
हा
हा मग मी आता बोलणारच ना.
तेव्हा, त्याच्यामुळे मी त्याला विचारलं.
मी काय बोलणार, नाही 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 तो गावालाच आहे असं सांगणार बस.
हा, सांगायचं होतं, नाही यायला जमलं त्याला
तिचं लक्षात नव्हतं.
उगाच भावाच्या लग्नाला तो येणार नाही असं कसं होईल?
नाही, माझ्या लक्षात नाही होतो. अरे तिच्या भावाचं लग्न लक्षात
तिच्या लक्षात नव्हतं यार
हम्म.
नव्हतं.
कोणाच्या?
वयच यायचं ना रवा.
तिकडे आहे.
तिचं वय झालं.
तिकडे आहे ह्याच्यात घराकडे आहे.
वय यावा रवा, जरा मजा करूया.
माझे दिवस संपले माझ्या करायचे.
<laughs> आमच्याकडे एकच दिवस रवलो, परवा चाललंय परत मी.
तुझं गेले ना.
ते दिवस संपले.
आपली अवस्था सेम आहे रे.
तुझं काय झालं?
तुझा बरा आपलं लगीन झाला आणि
एकच दिवस एकच दिवस राहिलो म्हणजे.
अरे बऱ्याच जणांका असं वाटत होता, म्हणजे व्हिडिओ अंकिता काही दिसत नव्हता, तर त्यांका वाटत होता की
जे आहे मंगळवारचं
तुझ्या व्हिडिओ भांडलो आपण.
हा आपल्यात आमच्या काहीतरी काय बरेच जण म्हणजे खुश पण झालेले, असा पण होता.
बरा भांडायचं, एक भांडायचा व्हिडिओ करूया.
तर म्हटलं आज त्यांका कोण कोण होते, नाही नाही ते XYZ असे त्यांची चॅनलची नावं होती
खुश कोण झालेले सांग माका. नाव सांग म्हणजे मी त्यांका
ते ना माझ्यासाठी तर
ते सगळे हो.
बरा आला अंकिता गेला.
तर आज म्हटला त्यांच्यासाठी सरप्राईज देऊया.
आणलं ना तर आईस्क्रीम मला बोलली मी येणार, तू येणार तर मी आईस्क्रीम बिस्क्रीम घेऊन येणार,
काय
ए असं मी काही बोलले नाही हा, असं मी बोलले वाटेल दुकान नाही आणलं मी ते बिर्याणी.
असं काय काय सांगितलं. आणि काय आलं नाही, नाही तर काय.
अरे यार ए ए बंद कर, बंद कर जरा.
हा तर
नको, आपल्या घरात चमचे नाही आहेत.
हा.
ओके, आणते आम्ही.
हा, तुला चॉकलेट चालेल?
सॉरी प्राजक्ता नाही म्हणजे
प्राजक्ता, आपल्याकडे हे नाही, चमचे नाही असं सांगू नकोस ब्लॉग मध्ये प्लीज.
मला चॉकलेट नको, मला आईस्क्रीम असलं तर दे. ए ए मला आईस्क्रीम असलं तर दे.
तिचा बंद कर.
मग हे काय आणलं नाही?
चॉकलेट आईस्क्रीम चालेल की राजभोग हवं?
नाही राजभोग, राजभोग.
मला राजभोग. मी माझ्या कर्माचे भोगतोय ते आता आणि
हा लवकर चल, चमचा पाहिजे ना मला.
मी सांगितलं मी ब्लॉग मध्ये की श्री आता थोडासा बिझी झालाय म्हणून.
जिंदगी
आणि मंदारचं लग्न झाल्यामुळे मी बिझी नाही झालं, मी काही
बिझी झालोय,
नाही पण झाले ना काय.
व्यस्त झालोय.
प्रापंचिक झालाय तू.
हा
काय झालंय?
परपंचिक.
<laughs> कसं वाटतंय पण लग्न करून, म्हणजे करावं की करू नये?
करावं.
करावं. तुका व्हिडिओ बनव पार्टनर गावला म्हणून तुका.
नाही असं काय नाही, पार्टनर तर
खूप होते.
तो विषय नाही, तसं नाही विषय, पण काही जे लोड असतात ते कमी झाले माझ्यावरचे. माझे जे रणगाडो होतो माझो चालणारो, तिका हाकवणारो आणि एक माणूस गावलो, सोबत भेटलो.
हम्म. हम्म. हम्म.
मला येत आहे की नाही?
बर्थडे बॉयला लास्ट.
बर्थडे बॉय कसला तुझ्या आईला आज तारीख काय आणि काय कसला
तुझ्या तर रणगाडो
हा ठीक आहे चल, बैलगाडी.
मला वाटतं आपल्या पाठी
एकटो मी एकटो धावत होतोय, ते का आणि एक जोडीदार भेटलो,
सिनियर होता.
हम्म.
त्याच्यामुळे थोडंसं लोड माझ्या मग भरपूर थोडंसं ना भरपूर लोड
त्याच्यामुळे मला शेती करायला मदत झाली.
कमी झालं.
मयुरीन कमी केला माझ्यावरचं.
चल बरा.
अजून हवं तर घे, लाजू नकोस.
मी नाही लाजत, हे मीच मागवलं.
मागान खा, खाऊन माज.
अरे मीच मागवलं, लाजायचं काय?
होय मागो गप्र.
मी सांगितलं म्हणून तू बोललीस की घेऊन ये.
प्रेमाच आहे. हो, माझं प्रेम रे, बाकी काय.
ह्यो सुवर्ण दिवस असा.
हा, अंकिता मालिश कोण ती करते.
पहिल्यांदा पण ह्या व्हिडिओ काढला तर लय बेकार.
काय चाललंय?
ये.
हा, एक नंबर रे.
मला पण चांगली कर ना जरा, दाखवते ना.
झोपायला
कारण बघ बर ऋतुजा, काय झालं माहिती आहे?
आपल्याला पण जरा चांगलं.
रात्री मी ट्रेनमध्ये बसलो, माझी तिकीट पण नव्हती.
ए, इथे काढेल.
मी थकलेलो, सकाळपासून मी कामात बिझी होतोय आणि आता
मालिश मालिश
ए, ए, इथे काढ लवकर काढ.
हळदीत फिट करून इलं.
मालिश.
अरे इकडे काढ, लवकर काढ.
हळदीचे फोटो काढून इलं आणि त्याच्यानंतर ह्या सुख अप्रतिम असा आणि तिकडे
अरे अरे काढ लवकर ती संपली. अरे इकडे काढ लवकर.
मालिश मालिश.
काय दिसत नाही, काही
ए नाही दिसत आहे, खाली कर, खाली कर.
नाही दिसत आहे तरी पण.
अरे जरा खाली कर हा.
मेरा काय व्हायरल करायला का मालिशचं दुकान घातलं नाही आता.
भारी वाटलं,
ए ए कर ना, पैसा काय खाली आहे.
ते भारी वाटलंय.
ए बंद कर, पैसा धरून दिसता.
आ,
ऋतुजाचं लवकर लगीन होऊन दे रे,
अरे नको, मालिशसाठी कशाला लग्न.
बरं वाटलं.
हा, मस्त रे.
महाराज उद्याच जाते घरात.
चला अंकिता.
हा बघा, ही दोघं जण आमच्या रोज बोलतात तरी, हे आमच्या रोज बोलतात तरी, पण त्याचा बघा तो फोन.
ताई, तो शूट करतोय तुला कधीपासून.
चला चल,
बाय.
बाय रे मंदार, तुम्ही इलाज बरा वाटला रे.
भेटू परत, परत भेटू. कारण यांच्या चेहऱ्यावरती ना, यांचे यांचे चेहरे बघितले ना, अरे कधी जातात ते, कधी जातात.
असेच ब्लॉग टाकूचे आहेत की या.
खुश झाले खुश.
आता सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माइल बघ.
हो काय आम्ही मगाच.
ह्याच्या नाही, ह्याच्या नाही. ओके.
एक्सप्रेशन चेंज.
तिने मुद्दा पण तोंड बघ कसं केलं.
बघ.
डबो घ्या तुमचो.
बिर्याणीचा.
कारण हे दोन ऍक्टर नाही आहेत, त्या ऍक्टर असतात, त्याच्यामुळे त्या लगेच कॅरेक्टर मध्ये घुसला.
कोण?
ह्या
या या.
चला.
सिद्धू फारकडून घे.
चला बाय.
बाय गाईस.
आओ क्या
हो हो.
आओ क्या पांडे?
आपण लोकांच्या एरियात असो ना, बरोबर. सॉरी, टाटा.
ओरडतात ओरडतात.
बरं वाट, परत कधी येताला वहिनी घेऊन ये.
परत परत
बरोबर नंतर सौख्य बरे. दोनाचे चाराचे सहा जाऊन दे, सहाचे आठ काय ते लवकर बारशा घेतय.
बघ रे, दिसतोय का? नको, मग येऊक टाइम लागतो गो, मग येऊक टाइम लागतो लो.
एवढे जरा नाही झालं. 9 9 9 9 2 8 9
चल बाय.
राहू दे, राहू दे, उद्या उद्या उद्या.
3.
काय करत अरे तो सिनेमॅटिक
धर.
हिशोब घालायला नको. 9 1 9 9 2 8.
काय रे, सिनेमॅटिक
हे चष्मा दिसता, लांब जा जरा, लांब जा.
सिनेमॅटिक घेता.
धन्यवाद धन्यवाद.
ओके, चल दिसतोय,
हिने पहिला विश केला.
चल
हा.
चल दिसतोय, चल.
ए हॅपी बर्थडे उद्या.
हे चला, टाटा टाटा Tata
Bye bye
हिने पण.
Tata Tata Tata.
bye guys. मी नाही, मी तेव्हाच बाय.
Ankita.
चला, टाटा टाटा टाटा. चला तर मंडळींना, आम्ही आता चाललो घराक घराक घराक. तर मंडळींनू, आम्ही आता अंकिताकडनं चाललो घराक. खूप दिवसानंतर आम्ही अंकिताक भेटलो आज. काही कारणास्तव किंवा घराकडे कोण नसल्यामुळे तिला सांगितलेलं अंकितान, आणि त्याच ब्लॉग नंतर 24 तासाच्या आत अंकिताक आम्ही भेटा गेलो. तर आज हळद झाली भावाची. उद्या फ्री असा, उद्या जरा झोपान काढायचा आणि परवा लग्न असा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.